गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा.
जय श्रीराम. चैत्र शुद्ध प्रतिपदा शके एकोणीसशे सेहेचाळीस, गुढीपाडवा, हिंदू नववर्षारंभ. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच दिवस. याच दिवसाचे औचित्य साधून कोथरूडमध्ये पाच शोभायात्रांचे आयोजन करण्यात आलेले आहे. रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेचार वाजता या शोभायात्रांना सुरुवात होणार आहे. शोभायात्रा क्रमांक एक शिवकल्याण मित्रमंडळ, शोभायात्रा क्रमांक दोन भारतीनगर, शोभायात्रा क्रमांक तीन गोपीनाथ नगर मित्रमंडळ, शोभायात्रा क्रमांक चार शांतिबन गणपती मंदिर, शोभायात्रा क्रमांक पाच वुड्स रॉयल. तरी आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपला मित्र परिवार सहकुटुंब आपण या शोभायात्रांमध्ये सहभागी व्हावे. सर्वांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये यावे आणि हिंदू नववर्षाचे उत्साहात जल्लोषात स्वागत करायचे आहे. धन्यवाद.